मेरा जीवन तेरे हवाले, तुमच्याच हवाले आहे. हो. रात्रंदिवस यांच्या हवाले आहे. दिवसा कमी असतो, दिवसा जमिनीवर जास्त असतो, रात्रीच्या वेळेस त्या गाडीत जास्त असतो. कोणता ट्रक कधी त्या गाडीवर चढीन सांगता येत नाही. क्या भरोसा आहे. वाहनच तेवढे झालेले आहे. रोज घरून जावं कीर्तनाला, कीर्तनाला जाताना घरातले सगळे पाहून घ्यावे, परत भेट होईल की नाही होईल काय सांगता येत, काय सांगता येते. त्यांनी जितक्या दिवस सांगितलं काम करायचं आहे तितक्या दिवस त्याची इमानदारीला सेवा करायची. एखाद्या दिवशी ट्रक अंगावर चढू शकते. काय महाराज तेवढं चांगलं काम करून राहिले तरी ट्रक, अरे काय सांगता येते. ते पहिल्या जन्मीचे भोग कोणाला चुकले? वंदनीय राष्ट्रसंताला नाही चुकले, प्रभू रामाला नाही चुकले, भगवान परमात्मा कृष्णाला नाही चुकले, तर तुम्ही मी कोण कुठे? या जन्माचा पेपर जेवढा चांगला सोडवसाल पुढचा जन्म चांगला भेटेल.